नारी शोभे शोभली सीता सुंदरी.
चला चला
आता राक्षसान उरे उरी करील मोहनी लंकेची.
उरे उरी ए आंघोळ्या मोडीती नव नारी बोट मोडू लागल्या, मी याला खापला. आता या ठिकाणी करायचं काय बर का, अशी या ठिकाणी चिंता वाटली. आता करा का,
राजद्वारी स्फोट घडले, खापरे पडली ती घर जाते, बुदाली राजाची वाटे आणि विघ्न दुर्घटाले लंकेवरी.
आता करायचं काय म्हणले, खापरे पडले दारूदारी, राजा बाहेर निघायचा बाहेरी, मध्ये आला गतिरोड, गतिरोड असतो ना मध्ये या ठिकाणी म्हणले राजाच्या दायाला आपल्याली जागाच.
आईसा घटस्फोट व्रतांत वेगळा पैसोनी हनुमंत कलह मालवी त्या नगरात सीता सुद्ध्यर्थ.
आयसा करी हनुमंत नगरात बसून एका जाग्यावर.
हो
असं या ठिकाणी बाबा चिंतन आहे. उंदरीमध्ये शक्ती होती आणि सहाव्या आद्याला आम्हाला बसविलं पांडुरंग महाराज. पंच्याण्णव आणि वीस मिनिटात खपिल्या दोघांना म्हणजे सारख्या, म्हणून म्हणलं या बाबा इकडे बरं का, असं सुद्धा चिंतन आहे. बोला
राज सन्मानी महावीरी असली चवोनी त्या राजद्वारी होतो मामाजी अधिकारी नाना परी लोक नाचतात.
नाचत आहे. अशी अवस्था राजा घरी त्या दरबारात झालेली आहे. लोक झाले भिकारी, काय करायचं बाबा. अशी हनुमानीनं या ठिकाणी कला बसल्या बसल्या केली आहे. बसल्या बसल्या सूत्र कुणाचं कुठे बाबाचं बस हॅलो पुढची हा, असं सुद्धा चिंतन आहे. बोला
शेपूट घेऊन या स्वपायात वीरा तोंड घसी पाडित दात घालून घशात करिया रक्त मुख त्यांचे.
शेपूट घालून घशात दात काढी कर खरा. शेपूट समजा काही आणि तोंडात घालू लागलेला आहे, दात पडू लागलेला आहे. असं दात एखादी माता माऊली दळावा कुठे रे बाबा दळावा, हा ती दळाबाई म्हणायची सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, ओव्या गाऊ कौतुक तुझे रे बा विठ्ठला, सासू आणि सासरा दिला तू गा ओव्या गाऊ विठ्ठला तुझे रे बा.
हे बहुत इथं नाही म्हणायचं बसायचं.
असं चिंतन त्या म्हणू लागल्या. बोला
घोड्याच्या पायात शेपूट घाली वीरामुखी अचूत भात आयसे योग्य असंख्यात पडले कुंठत दुःखी.
अरे अशा या ठिकाणी सगळ्यांनी हनुमंताला शेपूट फिरवलेला आहे. दंडशीना दळ असे मीर पडले निरू किती पण पडले पण कुंथत म्हणजे तिथं कोणी बाबा कुंथ हा हा कुंथत म्हणू लागले पडू लागले.
हा कोंबले.
मग तिकडे तुकाराम म्हणले राम राम म्हणता जाऊ माझा प्राण नको धन मान न वाढे संतान. असे जर म्हणले असते तर पण तिथं सवड नव्हते राम म्हणायची. बोला पुढं.
आयुष्या वीराच्या कोणी उचका उचकू त्यांची घोडी राजद्वारी खाली उपडे जात पाणी वीरांची हो.
आयुष्या झाल्या या ठिकाणी उपरा उपरी उपरोळ्याच्या घरावर जायचं बरं का. राजद्वारी झाली पाण्याची थोडी चोरी, चोरी म्हणजे पाणी नाही ना. अशी हनुमाननी बसल्या बसल्या करू लागलं. राजा घरात गार झोपला होता. मग बाजूला सांगितलं राम महाराजांना सहा महिने झोपायचं सहा महिने. हा आणि तो कुंभकर्ण असा होता जर घोरला तर या ठिकाणी हत्ती घोडे मध्ये फिरायचे आणि टकऱ्या लागायच्या, अशी तिची झोप होती. मग रावण तसा झोपला का काय?
कोणी चेचली गदयोग्याची अवतैशीच गदारोळांची झाली गती पुच्छदंडिले मारुती हिच्याती पुढे अवधाराय.
आय तैशीच केली गती आणि शेपूट लांबलेला आहे मारवती, पुढं जायची काय गती? आता करायचं काय बाबा? आता आता इतके वाजलेले आहे, गाडी गेल्यानंतर करू काय? टाळ्या वाजून कुणाच्या हाताला त्यांची गाडी न्या.
अहो गदावरले महासूर चरणी वृद्धांचा लई तोडलो माथा धरून यात पत्र राजद्वारी येऊन ठाकले.
वा आ सगळे आले, चला रे चला म्हणले राजाला घरानं सांगू. राजद्वारी आले सगळे, सगळे राजाच्या दोरात आले. ओ आई साहेब मालक आहेत का? अशी आरुळी कवाली
राजद्वारी जाऊन सांगती पुच्छे आमचे लागले रे पाठी मागील बोलून या हस्ती हरितो येते.
पाठी लागले रे. राजाद्वारी सांगून जाऊन सांगते अरे शिपूट लागलं आमच्या पाठी. ए राजा आ कसा झोपला तू झोपला अरे शेपटानं आमच्या पाठ सोडून नाही काय करू माहीत मेलन पाठ पुरविली.
अहो राजाच्या दारात जाऊन सांगती अरे मागील वडोनी काढितो हाती आणि हानितो आमच्या तोंडावरती.
राजाच्या द्वारी जाऊन सांगत ती नारी आमच्या घागरी धरून आमचंच घेतो ना आम्हाला फेकून असं आम्हाला करू लागला. करायचं काय बर का? उठा जे माय बाब कशी लागली या झोप अशा घरांना सांगू लागल्या. बोला
माझ्या हातीवर हानितो हाती कारे आणला तो कुठती वीर विनाते हरिती गज उडती ती गणाचे.
चला रे काय म्हणू लागले? अरे त्याचा हत्ती घेतो, माझ्या हत्तीवर टाकतो, असं या ठिकाणी म्हणतो. पण आमच्याच आमचे भांडण लावून आणि पळून जातो.
गजदाताची लागली खणखण, शस्त्रे तुडती सणसण, राजद्वारी महाजन अशी रागोज मांडिले.
सर अरे तोच या ठिकाणी येऊन नाही म्हणले आमच्या क्षेत्र आतुरा घेतो आणि तेच खळखळा वाजून आमच्या अंगावर टाकतो. ती यशोदा म्हणू लागली, आवरी आवरी आपला काना
हा
नाचविल्या अमर. तसं बाबा त्याला आवर बोलाय.
पुढील ही बाहुता पार्श्वमूर्ती पुढे बैसता, गदर गजाची धुंदता नात्या दोदती गजबंधे.
असं पुढील या ठिकाणी आहेत ना, तो गज माझी हत्ती आहे. हत्ती एकामेकाच्या अंगावर टाकू लागले, मग हत्तीला राग येऊ लागला, एकामेकाला टकरी आणि त्या टकरीत आम्ही चिमुरून किती कुणाचा पिच्छन पाय मोडला, हात मोडला, हे आमच्या मला कळना. बोला
वीर विजय पाव पाहत गुप्त पुच्छांचा वाजे घात, गद गडबडी अतैसे प्रेत वीर कुंथत बुटती.
बोलाय. हा अरे वीर म्हणले समजा गडबड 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 असा आवाज येऊ लागलेला, वीर पडले कुंथत. अरे काय करायचं बाबा, गरीबाचा गाडा मोठ्याचा गाडा, गरीबाचं झोपड, अशी आमची अवस्था चलाय.
ऐसे नेलो किती हाती गुप्त पुच्छाचे आघाती, लोळविले ते कुंडती गज पंक्ती सर्व गावी हो.
बोला रे. आयशे नेनू किती हत्ती, अरे हत्ती किती म्हणले समजा पहिले, आणि राक्षीचं कुंतत किती आहे आमच्या पशी हिशेब नाही बर का. आलं ते दान बाबांना सांगितलं कडे बा, दोनच गोष्टी सज्जन आहोत, दोनच आहे बरं का. लेणं को हरिनामानी करणे का अनुदान काही सुद्धा नाही बरं का. आपले स्वर्गातले आजे पंजे सुद्धा म्हणते कुणीतरी माझा आणि अन्नदान करणार आहे, आमची सुटका होणार आहे. अरे कबदम नावाचा राक्षस होता, त्याला हात पाय नव्हते बाबा, हात पाय नव्हते बाबा त्याला. आणि या ठिकाणी त्याला प्रभू रामचंद्रानं मुक्तीला पाठवलं, पुष्प नावाचं विमान बोलविलं. पण जाता जाता रामानं सांगितलंय, ए तुला मी विनंती करतो रे, स्वर्गात चालला तुम्ही जर फिरायला निघालात आणि राजा दशरथाची जर गाठ पडली, पण ते सांगू नको का रामाची माझी भेट वनात झाली आणि रामाची सीता चोरून नेली असं जर म्हणलं, राजा दशरथ खाली येईन आणि रावणाला मारीन, मग माझं वचन खोटं होईल, म्हणून तुला मी विमानात बसून लावतो. म्हणून सगळ्यांनी पाय धरले, उठा की मायबाप.
अहो रथावर बसवनी राजकुमार, कनकदंड गळती चवर, पुढे वाढंती.
त्याचे भान राजद्वारा येऊन ठाकले.
हा नच दोर आहे, सगळे या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. आले उभे ठाकती राजदोरामध्ये उभे टाकले. चला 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 चला, आद्या संपायचं आहे. बोला पुढं.
अये गुप्त गपीने धोकली घोडे पुछे सारथी ते ओढी याग वेगे घोड्या चुडी कुमर पारिया दिसे.
अरे शेपूट यायचं बरं, कसं यायचं? गुप्त गतीने यायचं. काही राजांचे होते, त्यांच्या घोड्याला फसा टाकायचा, कुणाच्या हत्तीच्या गळ्याला त्या ठिकाणी, कुणाच्या त्या रथाचं जू मागायला हरकत नाही का, त्या झोला हेला टाकायचा, हे खिसका मारायचा. हत्ती मला आतापर्यंत आम्ही इतकं कष्ट केलं पण आम्हाला कसं काय उघडा भाकरी खायला आहे का नाही? हा
महावीर पडता किती त्यांचा रथ त्या उलटे चारी घोडे होता पालतीयन कुमर कुंतती दडपो.
बरं काय खोटं नाही बरं का, चारही घोडे पालते व्हायचं ना, आम्ही या ठिकाणी पुढे जायला वाट नाही. कुमार राजाचे होते इथे म्हणले अरे आम्ही इतकं केलं पण आता आमची काही विलाज नाही बरं का, काही सुसेना का आम्हाला अशी अवस्था झाली. बोला.
वारू सारथी महारथी एक वेळी त्या पडती वाजंती संग करती चिती लोळती चवरे धर.
वाजंत्री संख्या करू लागले, वाजंत्री असत ते आणि ते वाजवायला बरं का, पण ते सुद्धा म्हणले आमची पिपाणी एकीकडे, सनई एकीकडे गेला, आता काय वाजवावं.
आयशा रथांचा क्रोळी हनुमान गुप्त गाये मोडी उच्च नाचविल्या बुडीने रथांची
मुळी आयशे या ठिकाणी हनुमानजी या ठिकाणी खोड्या करी बर का, शब्दाला गर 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 फिरवाता एक कडा जिथं घोळका असन तिथं मारायचा. अब्बा
आयशा नेनो किती वर पडले राजा देऊन येवडी हुंबले घाट दांडिया उचलून घेतली तेही रीती गुप्त घाटाय.
आयशे नेनू किती, अरे आम्हाला सुद्धा गमता करीत नाही म्हणजे एक लाख लोकांना म्हणू लागले यावर बरं का. आशे राजकुमार किती कुंकू लागले, किती खाली पडले, आम्हाला सुद्धा अभ्यास नाही, आमची सुद्धा साला नाही. आता बरेच जण मला कुठे बाबा म्हणले शिंदे मला शिक्षण किती आहे, म्हणजे काहीच नाही, मालकरी मालकरी थोडं
हे मागी या मागी येते पापरी पुढीला पुढेची रणभरी एवढा वळसा कोण करीले निधनाग्री सांग.
असं या ठिकाणी हनुमंत बसल्या बसल्या खोड्या करी, पण या ठिकाणी काही विलास छलना. पण आपण राजाच्या दारात आलो, राजा सुद्धा आपल्याकडे बघा ना, असं चिंतन चाललं.
चोरली श्रीरामाची कांता तिने सोडले अति उत्पाता करील राक्षसांच्या घाता लंकानाथा समरे.
चला ए चोरली रा सीता रामाची कांता, अरे त्या रामाची कांता चोरून आणलेली आहे आणि तिनं म्हणले आपल्या माग गिऱ्हा लागलं गिरं. अरे तो शेपूट नावाचा तू म्हणले या ठिकाणी सोडलेला आहे, करायचं काय बाबा, अशी सुद्धा चिंता चालली. बोला.
प्रधानामध्ये चालली सन्मानी बैसोनी.
येते सुखासनी उच्या भोवनीता भोयाच्या कानी दोघे चमकोन कुदतीये.
हा? अरे बाबा त्या ठिकाणी आपल्या घरात जरी बसलं तरी तिथं शेपूट लावून दोघाला हाताला देऊ लागलं. करायचं काय म्हणले बाबा, काय करावा असं सुद्धा बोलले. बोला.
मोहिनाच ती तळतळा कानी झाली ती फरफरा उचलाविता वेळान पालखी पुढं आदळली.
हा गरगरा गरगरा येडा त्या ठिकाणी समजा काय करायचं शब्दानं आणि त्या ठिकाणी दणदणी खाली आदळी. अशी अवस्था राक्षसाची केली. करावा काय म्हणले.
अहो धरणी आदळली पालखी दांडी मोडवानी वाजे मस्तकी आणि प्रधान मनगर झाले दुःखी हा करून खाली माना घालून.
अरे धरणी पडली खाली, रडू लागलेले आहेत. अशी त्या नगरीमध्ये अवस्था झाली. नगरीतले लोक म्हणले काय करायचं, हनुमानी म्हणले काही करू नका, तुम्ही काय करा, अरे त्या ठिकाणी चांगल्या मार्गाने चला.
सेवक बोबाट करीती सेवके एक शिंपिती उदकी सावधान होता एका एकी हौशी जे लोकीच्या लंकेच्या.
आ हौशी एकामेकाला सेवक म्हणून ए सावधान आहेस का, पण मोठ्याने बोलू नको, कुंकून काय येईन सांगता येत नाही, आपला आपला जीव प्यारा आहे, अशी एकामेकाला चर्चा करू लागले.
रावणा पाशी सन्मान त्यासी राजद्वारी अपमान हसता देखोनिया जन शोभायमान त्या
अपमान आप अरे रावणापाशी ज्याचा सन्मान होता आणि त्याचा सुद्धा त्या ठिकाणी आणि हनुमंताना अपमान केला. अरे बापरे म्हणले राजा रावण दोघे एका ताटात जेवत होते, बोलत होते आणि त्याला सुद्धा शब्दानं मारलं. आणि आपली चिलेची काय गती होईल. माने मामा दोन वऱ्या घेतो, कुरडे मामा आणि माने मामा पटा पाडते ना बोलाय.
सगळ्यात त्याचे नित्य चौघरी ये वेळे भोजन घरी रचित वेतन देता करीन राजद्वारी पडिले हो.
अरे बाबा कनत कनत कुतत कुतत राजद्वारे पडलेले आहेत. अशी अवस्था चाललेली आहे. अशी गोड कथा आहे बरं का, इथपर्यंत कथा आहे बरं का, म्हणून सगळ्याला त्या ठिकाणी त्यांचं आहे.
भोया सीतेचा जे म्हणते करीती व्रता भूत चेतविती श्रीरामकांता अपमानता ते
पुढील वाचक मुंडे महाराज या मुंडे महाराज.
असं या ठिकाणी आता बाबा हे आता श्रीरामाची कांता सोपलेली आहे, आता तुम्हाला इथं सुट्टी नाही असे या ठिकाणी सगळेच बोलले.
तुम्हारे.
बोलल्यानंतर पुढं काय झालेलं आहे बाबा,
एक कोण पाहिजे असं?
हा तुम्ही बसा म्हणलं, तुम्हाला नाही हो,
काय ना, गाडी गेली तरी हे नेऊन सोडते, टेन्शन घेऊ नका.
त्यांना बी चालवा येत नाही मला, इतके दोघं खांद्यावर घेऊन जाऊ. हा पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.